या प्रकरणामध्ये राजकीय प्रतिक्रिया सुद्धा येत आहेत. विजय वडेट्टीवार यांनी रुग्णालयाला सत्ताधाऱ्यांचं पाठबळ आहे असा दावा केलाय.
आमदाराच्या पीएच्या पत्नीचा ऍडमिशनसाठी जर 10 लाख रुपये मागत असतील, तेही केवळ डिलिव्हरीची पेशंट होती क्रिटिकल, 10 लाख रुपये, तोही दीनानाथ. आणि पाठबळ कोणाचा? सत्ताधाऱ्यांचा. त्या दीनानाथला कोण आहे त्या दीनानाथमध्ये? आता त्याचा परवाना रद्द केला. खरं म्हणजे चॅरिटी हॉस्पिटल आहे, सरकारी जमिनीवर उभं झालेलं हॉस्पिटल आहे आणि लुटारूंची टोळी बसवलं काय हरामखोरांनो तिथे. त्या हरामखोरांना फटके मारले पाहिजेत, त्या डॉक्टरांना, कोण चाला लुटतोय तो. इतका नालायक धंदा त्या दीनानाथमध्ये चाललाय आणि त्या हॉस्पिटलला टाळं मारलं पाहिजे आणि या सगळ्यांवर FIR दाखल केला पाहिजे. तर आम्ही प्रकरण सोडणार नाही आहोत.
Devendra Fadnavis यांच्या कार्यालयातून रुग्णालयात फोन गेले असं सांगितलं जात आहे, तरीही त्या भिसे नावाच्या कुटुंबावर ही आफत आली. एका मातेचा करुण अंत झाला. काय करताय तो Devendra Fadnavis? सरकारला 100 दिवस झाले म्हणून भविष्याचा वेध घेत बसलेले आहेत. मला असं वाटतं की ही जी कामं आहेत गोरगरिबांची, ही Devendra Fadnavis यांच्या लेवलची नाही आहे. त्यांची लेवल खूप मोठी आहे. गोरगरीब मध्यमवर्गीय यांची कामं तडफडून मरतायत, शेतकरी तडफडून मरतायत, गरीब ही मंडळी योजना कागदावर आहे तो.
तुम्हाला माहिती आहे अटॅक आला, उपचाराच्या वेळेला किती कालावधी लागतो, इमर्जन्सीमध्ये जर उपचार नाही मिळाले तर तो माणूस दगावतो. एवढी सगळी जाण असताना डॉक्टर हे देवाचं रूप आपण मानतो, एवढं सगळं असताना सुद्धा जर तुम्ही फक्त आणि फक्त पैशासाठी जर ही व्यक्ती मारत असाल म्हणजे एक प्रकारे हॉस्पिटल या खूनच करतं. खरं तर यांच्यावर खुनाचे गुन्हे दाखल केले पाहिजेत, कायद्याने होऊ शकत नाही, परंतु काहीतरी हॉस्पिटलच्या व्यवस्थापकांनी नैतिकता ठेवली पाहिजे.
हो, कालच त्या संबंधी आम्हाला समजलेलं आहे आणि आम्ही लगेचच त्याच्यात पूर्ण चौकशीचे आदेश दिलेले आहेत. नाही, धर्मादाय रुग्णालयाचं म्हणजे मी तुम्हाला ह्या निमित्ताने खरंच सांगू इच्छिते की तुम्ही म्हणताय ती गोष्ट खरी आहे. बऱ्याचशा धर्मादाय रुग्णालय हे रुग्णांना सेवा देत नाही आणि त्याच्यावरच आम्ही आता की एक आरोग्यदूत बसवणं किंवा एक कमिटी तिथे स्थापन करणं धर्मादाय ह्याची, या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला लागणार आहेत. आणि ही त्याची सगळी धर्मादाय ह्याच्या अंडर येणारे हॉस्पिटल आहे ज्याला आपण सोयीसुविधा पुरतो, त्यांनी हे आपल्या पेशंटला ह्या सोयी दिल्याच पाहिजेत. त्याचप्रमाणे आपल्या ज्या सरकारी योजना आहेत त्या पण त्यांनी लागू केल्या पाहिजेत. यासंबंधीची आत्ता आम्ही पूर्ण प्लॅन ते तयार करतो.